akot तालुक्यातील कावसा कुटासा रस्त्यावर दोन दुचाकी आणि अज्ञात वाहनाच्या धडकेत एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना अकोला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. akot तालुक्यातील दहीहंडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या कावसा कुटासा रस्त्यावर शुक्रवारी भीषण अपघात झाला. या अपघातात एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. सविस्तर वृत्त असे की शुक्रवारी आठवडी बाजार संपवून कुटासा गावातील रहिवासी परतत होते. कावसा कुटासा रस्त्यावर असलेल्या लौकी नाल्याजवळ दोन दुचाकींवर 5 जण प्रवास करत असताना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत अविनाश मांगीलाल चव्हाण, राहणार मध्य प्रदेश, वय 25 वर्ष, यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेत दिनेश चव्हाण वय 25 वर्ष, राहुल कास्तकार वय 22 वर्ष, लखन चव्हाण वय 16 वर्ष आणि शिवा पाटील वय 15 वर्ष हे चौघे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर स्थानिक गावकऱ्यांनी आणि पोलिसांनी तात्काळ मदत करत जखमींना अकोला जिल्हा रुग्णालयात हलवले. मृतदेह शवविच्छेदनासाठी akot ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून अज्ञात वाहनाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. ग्रामीण भागातील नागरिकांनी अशा अपघातांपासून बचावासाठी वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन केले आहे.